नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे अनेक बाबींचे मिश्रण आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहेत. अनेक बाबी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे मानवी मुखवट्यांची तयारी सुरू आहे. आमची लहानी कन्या आद्या ही मानवी मुखवटे कशा पद्धतीने काढायचे याची तयारी ती करत आहे. आणखीन लहान आहे, काढण्याचा प्रयत्न करत आहे. आदरणीय पाटणकर सरांचं तिला मार्गदर्शन या बाबतीमध्ये आहे. तिची दीदीसुद्धा तिला मार्गदर्शन करत असते, तिचे बाबा देखील तिला मार्गदर्शन करत आहेत. अशा पद्धतीने मानवी मुखवटे कशा पद्धतीने काढायचे याची तयारी सुरू आहे. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा साकारण्याचा तिने फक्त प्रयत्न केला आहे. आणखीनही तिला जमलेलं नाही आहे, लहान आहे, प्रयत्न सुरू आहेत आणि नक्कीच चांगलं काढण्याचा प्रयत्न करेल. मागे देखील अनेक दिवसापूर्वी तिने राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज साकारण्याचा प्रयत्न केला होता. तुम्हाला देखील कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज मला एके ठिकाणी सुवासिनी म्हणून जेवण्यासाठी बोलवलेलं आहे आणि म्हणून त्यासाठी मी निघालेली आहे. परंतु सुवासिनी म्हणून जेवायला जायचे माझ्या मैत्रिणीकडे, परंतु मैत्रिणीला देखील आज मला काहीतरी घेऊन जायचे होते. अनेक दिवसांपासून इच्छा होती काय घेऊन जावं म्हणून. प्रयत्न आहे की काय तिला घेऊन जावं, तिला आवडलं पाहिजे आणि म्हणून मी अशा एका दुकानामध्ये गेले की ज्या दुकानामध्ये माझी मैत्रीण नेहमीच जाते आणि त्या दुकानामध्ये गेल्यानंतर मला लक्षात आलं की तिची आवड नेमकी काय आहे. मी त्या मॅडमलाच त्या ठिकाणी विचारले. पाहूयात कोणत्या दुकानामध्ये गेले होते. सेलूच्या बसस्टँडजवळ अतिशय सुंदर असं इमिटेशन ज्वेलरीचं दुकान म्हणजे वैष्णवी लेडीज वेअर आणि बेंटेक्स ज्वेलरी असं या दुकानाचं नाव आहे. आणि या दुकानामध्ये मी माझ्या मैत्रिणीला गिफ्ट घेण्यासाठी गेले होते. अनेक कस्टमर त्या ठिकाणी होते, अनेक खरेदी त्या ठिकाणी सुरू होती, अनेक सुंदर सुंदर इमिटेशन ज्वेलरी त्या ठिकाणी होत्या. या दुकानाच्या संचालिका आहेत चंदाताई. या अतिशय वाजवी दरामध्ये अनेक बेंटेक्सच्या वस्तू या ठिकाणी देत असतात. अतिशय साध्या आणि आपल्या कामावर निष्ठा असणारे ह्या चंदाताई आहेत. मैत्रिणींनो, चंदाताईचं जीवन म्हणजे एक पूर्ण संघर्ष आहे आणि स्वतःच्या संघर्षातून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे आणि प्रत्येक स्त्रीचं हे कर्तृत्वच ही तिची ओळख असते आणि खऱ्या अर्थाने चंदाताईंची ओळख ही त्यांच्या कामातून या ठिकाणी दिसून येते. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी, आपल्या कामावर अतिशय प्रेम, आपल्या कामावर अतिशय निष्ठा असणाऱ्या चंदाताई आहेत आणि त्यांनी स्वतःची अक्षरशः एक वेगळी ओळख सेलू शहरामध्ये निर्माण केली आहे. तुम्ही केव्हाही जा, त्यांच्या कामामध्ये त्या अतिशय बिझी असतात, व्यस्त असतात आणि त्याचबरोबर कस्टमरसोबत त्यांचे वागणे, बिहेवियर देखील अतिशय प्रेमाने आणि आपुलकीचे असते. फायनली मी ठरवलं होतं की मी माझ्या मैत्रिणीला बांगड्या घेऊन देणार आहे आणि त्यामुळे अतिशय सुंदर सुंदर या ठिकाणी बांगड्या मी पाहत होते. कोणत्या बांगड्या घ्याव्यात हा प्रश्न माझ्या मनामध्ये होता, परंतु चंदाताईने देखील हा प्रश्न माझा सॉल्व्ह केला. त्यांनी मला अतिशय सुंदर बांगड्या माझ्या मैत्रिणीसाठी शोधून दिल्या आणि मग त्या बांगड्या तिला आवडतील की नाही या विचारामध्ये मी होते, परंतु चंदाताई म्हटल्या की बिनधास्त तुम्ही या बांगड्या घेऊन जा, तुमच्या मैत्रिणीला नक्की आवडतील. तर बघूयात आपण मी कोणत्या नेमक्या बांगड्या या ठिकाणी चॉईस केलेल्या आहेत.
तर अतिशय सुंदर बांगड्या मी मैत्रिणीसाठी चॉईस केल्या आणि तिला दिल्या देखील, तिला खूप आवडल्या. तर अशाच पद्धतीच्या बांगड्या तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर वैष्णवी इमिटेशन ज्वेलरीला नक्की भेट द्या. Vaishnavi ladies wear and Bentex jewellery कुठे आहे तर बसस्टँड आणि रेल्वे स्टेशनच्या मधला जो भाग आहे, माकडी हॉस्पिटलच्या अगदी बाजूला वैष्णवी इमिटेशन ज्वेलरी आहे. तर तुम्ही नक्कीच अशा इमिटेशन ज्वेलरीसाठी तुम्ही या दुकानाला भेट द्या. अगदी कुठे आहे तर या वैष्णवी लेडीज वेअरच्या अगदी बाजूला झेन डिलाईट नावाचं कॅफे आहे. त्या कॅफेच्या अगदी बाजूलाच हे वैष्णवी इमिटेशन ज्वेलरी आहेत. माझ्या मैत्रिणीला मी त्या बांगड्या दिल्या, तिला देखील खूप आवडल्या. कार्यक्रम संपला आणि येता येता मी आमच्या शाळेमध्ये गेले होते. शाळेमध्ये ऑफिसमध्ये माझं थोडंसं काम होतं, तर आमच्या शाळेतील वंदनाताई शाळेमध्ये होत्याच आणि मग त्यांची देखील या निमित्ताने भेट झाली. मैत्रिणींनो, परंतु शाळा म्हटलं की शाळेतील विद्यार्थिनी जर नसतील तर शाळेचा संपूर्ण परिसर हा ओस पडल्यासारखा दिसतो. आपण नेहमीच म्हणतो, शाळा जर एक पूर्ण शरीर असेल तर विद्यार्थी हा शाळेचा श्वास असतो. आमच्या शाळेतील हेड क्लर्क आदरणीय बोराडे सरांकडे माझं ऑफिसमध्ये काम होतं. सरांनी अगदी चुटकीसरशी माझं ते काम करून दिलं. आज शाळेमध्ये पाहिल्यानंतर अतिशय शांतता या ठिकाणी दिसत होती, परंतु याच ठिकाणी जर विद्यार्थिनी शाळेमध्ये असत्या तर आज अतिशय किलबिलाट या शाळेमध्ये असला असता. जणू काही पक्ष्यांचा किलबिलाट असतो तसा शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा किलबिलाट असतो. आमची शाळा देखील नक्कीच विद्यार्थी कधी शाळेत येतात आणि कधी शाळा सुरू होईल याची वाट पाहत आहे.
नमस्कार मित्रांनो, या आहेत माझ्या मैत्रिणी उज्ज्वलाताई, म्हणजेच काही जणी त्यांना मनीषाताई देखील म्हणतात. मी त्यांच्याकडे बांगड्यांची ऑर्डर दिली होती आणि त्या बांगड्याची ऑर्डर आज आलेली आहे आणि ती आण पाहण्यासाठी, ती आणण्यासाठीच मी या ठिकाणी आलेली आहे. पाहूयात आपण बांगड्या कशा आलेल्या आहेत आणि बांगड्यांची क्वालिटी कशी आहे. तसंच सुरुवातीलाच मी अगोदर सांगते की मी ज्या ज्या गोष्टी उज्ज्वला उज्ज्वलाताईंकडे मागवते ती प्रत्येक वस्तू उज्ज्वलाताईंकडची अतिशय बेस्ट असते, सुंदर असते, छान असते. आजही मागवलेली बांगडी कशी आहे ते आपण पाहूयात.
हे पहा, मोत्यांच्या बांगड्या मी या ठिकाणी मागवलेल्या आहेत. आत्तापर्यंत मी काही चिंचपेटी मागवलेली आहे किंवा लॉंग मोत्यांचा जो काही सेट मागवलेला आहे तो देखील मी उज्ज्वलाताईंकडेच मागवलेला आहे. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अतिशय सुंदर क्वालिटी ही बांगड्यांची आहे. मला खूप आवडलेल्या आहेत ह्या बांगड्या आणि अतिशय रिझनेबल रेटमध्ये आहेत. मोत्यांची क्वालिटी अतिशय सुंदर आहे. त्या मला घालून देणार आहेत. पहा, बांगड्या कशा घालायच्यात मला काही माहीत नव्हतं, पण त्या म्हणे आण मी तुझ्या हातामध्ये घालून देते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अतिशय सुंदर आहे बांगडी. मोत्यांची क्वालिटी अतिशय सुंदर आहे, जबरदस्त आहे. तुम्ही घातल्यानंतर नक्कीच तुम्हाला पेशवाई दागिने घातल्यांचा या ठिकाणी लुक येणार आहे. खूप छान, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खूप छान. Thank you उज्ज्वलाताई. सुंदर, छानच. मी घातल्यानंतर ना खूप जणी आता पहा तुम्हाला ऑर्डर येणार याची.
<laughs> चांगलं आहे ना.
खूप छान, मस्त.
Thank you.
आणखीनही उज्ज्वलाताईंकडे या ठिकाणी तुम्ही बघू शकता भरपूर अशा सुंदर सुंदर साड्या आहेत आणि भरपूर असं स्टॉक त्यांच्याकडे असतो. तुम्हाला डेली वेअरसाठी काही बांगड्या, काही छोटे छोटे बॉक्सेस वगैरे जर पाहिजे असतील तर तुम्ही या ठिकाणी त्यांच्या घरी विद्यानगरला विवेकानंद नगरमध्ये त्यांचं घर आहे.
गाड्या, ऑर्गनायझर,
तुम्ही अनेक घरातल्या वस्तूंसाठी त्यांना भेट देऊ शकता.
गालीचे ऑर्गनायझर.
पहा, देवाच्या अनेक वस्तू आपण ज्या काही वापरतो त्या देखील त्यांच्याकडे भरपूर आहेत. श्री स्वामी समर्थ. ह्या दारामध्ये लावण्यासाठी आहेत का?
देवासमोर पण ठेवू शकतो.
देवासमोर ठेवण्यासाठी,
हं, आणि दाराला पण चिकट, म्हणजे असं चिकटपट्टी पण आहे.
म्हणजे देवासमोर रेडीमेड अशी रांगोळी आहे.
हं.
हा चिकट टेप आहे का पाठीमागे?
हां, चिटकवता पण येते किंवा नुसतं तुम्ही ठेवू पण शकता देवासमोर.
हम्म, ही फक्त काढायची आणि स्टिक करायची. ओके ओके, खूपच छान.
त्याच्यानंतर अशा पण आहेत, बालाजी प्रसन्न वगैरे, गोपद्म.
याचं म्हणजे टेक्स्चर काय आहे नेमकं?
हे वुडनमध्ये, हां, प्लायवूड.
वुडनमध्ये आहे का? ओके
हे पण प्लायवूड आहे आणि हे ॲक्रेलिकमध्ये, ॲक्रेलिक.
ओके, छानच आहे.
हं.
याची रेट काय आहे?
हा एकशे वीसचा ॲक्रेलिक आणि हां, आणि हे वुडनमधले सगळे शंभर शंभर.
एकशे वीस रुपये. खूप छान आहे. आपल्या नेहमीच्या धकाधकीच्या डेली रुटीनमध्ये आपल्याला पटकन एखादी रांगोळी काढणं शक्य होत नाही, तर आपण अशा पद्धतीने स्टिक करू शकतो.
हं.
छानच, सुंदर, वा, छानच.
हे अशी पण आहे गाय, गोपद्म वगैरे अशी.
नो, आणखीन मी ह्या ऑर्गनायझरची ऑर्डर उज्ज्वलाताईंकडे दिलेली होती. कपाटामध्ये अनेक वस्तू आपण एकत्र ठेवल्यानंतर त्या व्यवस्थित आपल्याला सापडत नाहीये. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ऑर्गनायझरमध्ये जर आपण अशा वस्तू जर आपण ठेवल्या तर नक्कीच आपण वस्तूंचं सॉर्टिंग करून व्यवस्थित ठेवू शकतो आणि आपल्याला पटकन एखादी वस्तू सापडू शकते. या ठिकाणी बघा, वेगळ्या कलरफुलमध्ये हे ऑर्गनायझर घेतलेले आहेत. कपाटामध्ये आपण अतिशय व्यवस्थित रुमाल म्हणा किंवा आपले जे काही बो वगैरे आहेत, ॲक्सेसरीज आपल्या वेगवेगळ्या आहेत, त्या आपण छान यामध्ये ठेवू शकतो. अतिशय कमी जागेमध्ये असे ऑर्गनायझर जर आपण ठेवले तर आपल्या वस्तू आपल्याला सहज शोधता येतात, सापडता येतात आणि दिसण्यासाठी देखील छान दिसतं.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला अतिशय उत्तम क्वालिटीचे मोत्यांचे दागिने हवे असतील तर तुम्ही मनीषाताईंशी नक्कीच संपर्क करा. पूजेसाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्सेसरीज पाहिजे असतील किंवा स्टिक करण्यासाठी रांगोळी हवी असेल तर त्यासाठी देखील तुम्ही मनीषाताईंशी संपर्क करा. अगदी वाजवी दरामध्ये तुम्हाला सर्व वस्तू उपलब्ध होतील. मैत्रिणींनो, सायंकाळचा वेळ म्हणजे मला क्षितिजासोबत तिच्यासाठी बॅडमिंटन खेळायचं असतं आणि म्हणून संध्याकाळचा वेळ मी तिच्यासाठी राखून ठेवत असते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमचा हा एकंदरीत सर्व बाबी असलेला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.